एक होता त्याच्यावर जोडीदार ना होता? गाएवल। गाएवल। होता। नहीं, नहीं, ना बोल रोहित पवारचा चंद्रकांत पाटलांची पण चौकशी नाही नाही ते नंतर बघू ह्याचा दोस्त आहे ना ह्याच्याबरोबर किती आहेत गुंड किती मोक्यामधले गुंड ह्याच्या आहेत सगळे तुम्ही सगळे शूटिंग काढा या दोन तीन वर्षामधले त्यांच्या आजूबाजूनं किती मोक्यातले गुंड फिरतात किती मर्डर केली लोक फिरतात त्याच्यावरती त्यांनी स्पष्टीकरण द्यावं चंद्रकांत आता काय भूमिका घ्यायची घेतील ते संवेदनशील आहेत आणि त्यांना काय असं कोणाला काय वाचवायची गरज नाही एका सुदगीरणी कामगाराचा मुलगा महाराष्ट्राचा मंत्री झाला आहे ते करतील व्यवस्थितपणे पण तुम्ही जे लोकांना सजेस्ट करताय त्यापेक्षा तुमचे हे सगळे गुन्हेगारी क्षेत्रातले नेमके जोडीदार कोण आहेत ह्याची काय श्वेतपत्रिका काढायला पाहिजे काय सगळी सगळी व्हिडिओ सगळी डिटेल काढून कोणी सल्ला द्यावा कोणाला सल्ला द्यावा ह्याला पण जरा स्वतः आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता दोन्ही पवार एकत्र सातत्याने येतात तो काय माझ्यासाठी महत्वाचा विषय नाही पुढं रोहित पवार यांनी सांगितलं की टाळ्या सभेमध्ये मिळवल्यानंतर टाळ्यात ठराविक वेळ वाजतात सभा संपले की टाळ्या संपतात कोणाला काल अरे ते तुझ्या नशिबात नाही ना तुला टाळ्या बी कोण वाजवत नाही ना तुम्ही काय काम केलं ते द्या नाही या आधी पन्नास वर्षात कशाला मला बोलायला होता एक असा बोर्ड लावा प्रत्येक चौकामध्ये हे उजवलंय तुम्ही माझ्या नेत्यांनी काम केलेलं मी कसं सांगतो आहे की मागं चौदा ते एकोणीसला देवाभाऊ या राज्याचे मुख्यमंत्री असताना जलयुक्त शिवार नावाची योजना आणली आणि ती अत्यंत कमी पैशामध्ये राबवली गेली या राज्यामध्ये अठ्ठावीस हजार गावामध्ये लाखो कामं केली मग त्यामध्ये नाला खोलीकरण असेल रुंदीकरण असेल ओडा खोलीकरण असेल रुंदीकरण असेल नदी खोलीकरण असेल नदींचं पुनर्जीवन असेल नदीवरती बंधाऱ्यांची चेन करणं असेल जिथं शेतकरी एक पीक घ्यायचा तिथं दोन घेतोय जिथं दोन घ्यायचा तिथं तीन घेतोय काम सांगतो ना मी आमचं जेव्हा पंच्याण्णव ते नव्याण्णवला सरकार होतं मुंबई टू पुणे एक्सप्रेस हायवे केलाय लाखो लोक रोज जात आहेत त्यावर नाही नाही त्यांना सल्ला दे नाही तुम्ही उजवले काय ते सांगा ना पन्नास वर्षात व्यक्तिगत आम्ही बघतो सल्ला द्यायला काय त्याला ठेवला नाही आम्ही सल्लागार म्हणून आमचा बी आहे आमचे बिडके बिंडके सल्ला देतात मला काय करायचं शेतकऱ्यांसाठी मदत घेऊन आलात खर तर शेतकरी खूप मोठ्या नाही या ठिकाणी पूरग्रस्त शेतकरी आहे ज्या पद्धतीनं शेतकरी सतत मागणी करतोय की दुष्काळी ओला दुष्काळ जाहीर करून मदत मिळावी मात्र मुख्यमंत्री म्हणतात की एनडीआरएफ जे निकष आहेत त्या निकषामध्ये हे बसत नाही मात्र कर्नाटक सरकारने एनडीआरएफचे जे निकष बाबा नो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत स्पष्ट सांगितलंय शब्दाचा खेळ कुणी करू नये मान्य मुख्यमंत्री महोदयांनी असं सांगितलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीची आम्ही मदत देणार आहोत मग ते कुठल्या पण रिक्षात बसू द्या ना तुम्हाला मदत मिळाली म्हणजे विषय संपला त्यामुळे विरोधकांनी ह्याचं काही भांडवल करण्याची आवश्यकता नाही ज्या मदत शेतकऱ्यांना द्यायची सरकारची भूमिका आहे आणि ती येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला कळल त्यामुळं निश्चिंत रहावा शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीची मदत त्यावरनं लक्ष्मण हाके म्हणतायत की ओबीसीचं आरक्षण हे मुख्यमंत्र्यांनी संपवलं आहे की लाखोनं लोक आज आहेत तुमचं याबद्दल बघा मी तर सगळी डिटेल माहिती घेतलेली आहे जे कुणबी ओरिजिनल आहेत त्याबद्दल आमचं कुणाचं दुमत नाही म्हणजे खाडाखोड करून मागं कुणबी ल्या पुढं कुणबी मराठा तर उल्लेख आहेच जन्माच्या दाखल्यावरती शाळेच्या दाखल्यावरती परंतु मागं कू लिहायचं पुढं कू लिहायचं मागं कुणबी लिहायचं पुढं बी लिहायचं किंवा ओव्हर रायटिंग करायचं अशा पद्धतीची जी बोगस सर्टिफिकेट काढलेली आहेत त्याच्यावरती आमचा आक्षेप आहे आणि हे जे सर्टिफिकेट दिले त्या अधिकाऱ्यांना बडतर्फ केलं पाहिजे त्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडं आमची ही मागणी आहे की ज्यांचे मूळ कुणबी नोंद आहे त्याच्याबद्दल कुठल्या ओबीसी नेत्याचं दुमत नाही परंतु चुकीच्या पद्धतीनं बोगसगिरी करून जी लोकं दाखले आहेत त्याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे आणि सरकारनं पण ओबीसी ज्या मंत्र्यांची समिती गठित झालेली आहे मला वाटते मागा बैठकीमध्ये त्यांनी निर्देश दिलेले आहेत की असे जे चुकीच्या पद्धतीनं मागे पुढे लिहून किंवा ओव्हर रायटिंग करून जे दाखले काढलेले आहेत किंवा ज्याला जात पडताळणीनं प्रमाणपत्र दिलं आहे त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश आ, मंत्री महोदय समितीने दिलेले आहे मनोजी सांगितले मंडल आयोगाच्या विरोधात जावं हा प्रत्येकाचा अधिकार आहे ना आपण कायद्याच्या देशामध्ये दे राहतो कायद्याच्या राज्यामध्ये राहतो कुणाला वाटलं एखाद्या निर्णयाच्या विरोधात जावं तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी जावं खुशाल त्याबद्दल कुणाचं दुमत असायचं कारण नाही परंतु घटनात्मक एक आयोग स्थापन करून दिलेलं आरक्षण आहे त्यामुळे कुणी कोर्टात जावं कुणी आणि कुठं इंटरनॅशनल कोर्टात जावं त्याबद्दल कुणी कुणाला थांबवू शकत नाही त्यामुळे आम्हाला काय त्या विषयीची अजिबात चिंता नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम स्टुडे सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि प्रेस करा